नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष या विभागामध्ये जवळपास बाराशे जागांची भरती आलेली आहे आणि मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठीची भरती होणार आहे. त्याच्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल अशी दोन्हीही पदं भरली जाणार आहेत. तांत्रिक आणि अतांत्रिक गट क ची अशी दोन्हीही पदं आहेत, हे इथं लक्षात घ्या मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये ऑनलाईन अर्ज कधीपासून करायचा आहे, त्याच्यासाठीची परीक्षा शुल्क किती असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्याचबरोबर सिलेबस काय असणार आहे परीक्षेला, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी काय करायचे, व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हर पदासाठी देखील या ठिकाणी भरती आलेली आहे, त्याची देखील आपण सविस्तर माहिती मित्रांनो पाहणार आहोत. आणि ही जी काही परीक्षा आहे या परीक्षेची तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाते. त्यासाठी मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर बघा, ऑनलाईन आपल्याला ॲप्लिकेशन जे करायचे आहेत, ही जी काही गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन हे एकोणीस सहा दोन हजार पंचवीसपासून मित्रांनो करायचे आहे. आणि याची शेवटची तारीख कधी आहे बघा, तर याची शेवटची तारीख आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. आलं का लक्षात? एकोणीस जूनपासून आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहे, ते नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. त्याचबरोबर याची जी परीक्षा फी वगैरे जे असणार आहे ते देखील तुम्हाला नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भरायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ज्या काही परीक्षेच्या अपडेट आहेत त्या अपडेट तुम्हाला या वेबसाईटवरती मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती देखील तुम्हाला वेळोवेळी या परीक्षेच्या संदर्भातील अपडेट दिल्या जाणार आहेत. तुम्हाला जर काही अडचण आली तर त्यासाठी तुम्हाला इथं ईमेल I D आणि फोन नंबर दिलेला आहे. फॉर्म भरत असताना तुम्हाला काही अडचण आली तर या दोन्ही ठिकाणी तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. आलं का लक्षात? बघा, आता आपल्याला पाहायचं आहे की या ठिकाणी कोणकोणती पदं भरली जाणार आहे, त्यांच्या जागा किती आहे आणि त्याची वेतन श्रेणी किती असणार आहे. पहिलं ग्रंथपालसाठी पाच जागा, त्याची वेतन श्रेणी इथं दिलेली आहे. आहार तज्ज्ञ अठरा जागा आहेत. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय एकशे पस्तीस जागा आहेत. भौतिकोपचार तज्ज्ञ सतरा जागा आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी जागा, ई सी जी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी जागा, क्ष-किरण तंत्रज्ञ चौऱ्याण्णव जागा, सहाय्यक ग्रंथपाल सतरा जागा, औषध निर्माता दोनशे सात जागा, दंततंत्रज्ञ नऊ जागा, प्रयोगशाळा सहाय्यक एकशे सत्तर जागा, क्षकिरण सहाय्यक पस्तीस जागा, ग्रंथालय सहाय्यक तेरा जागा, त्याच्यानंतर प्रलेखाकार त्यांच्या छत्तीस जागा आणि वाहन चालक यांच्या सदोतीस जागा भरल्या जाणार आहेत. जे विद्यार्थी मित्र वाहन चालक पदासाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी सदोतीस जागा अशा एक हजार अठ्ठावन्न जागा आहे. आणि त्याच्यानंतर बघा उच्च श्रेणी लघुलेखक क्लर्कच्या बारा जागा आहे. त्याच्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक सदोतीस जागा आहेत, या एकोणपन्नास जागा आणि या दोन्ही मिळून अकराशे सात जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. आलं का लक्षात? आता आपल्याला याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते तुम्हाला इथं प्रत्येक तक्त्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. प्रयोगशाळा सहाय्यक आहे त्यांची इथं तुम्हाला काय केलेलं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे. मित्रांनो खूप सगळ्या पोस्ट आहेत, त्यामुळं तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करणार आहे त्याचं इथं क्वालिफिकेशन पाहायचं आहे, कारण मी हे सर्व क्वालिफिकेशन वाचत बसेल तर आपला जो व्हिडिओ आहे तो मोठा होईल. ग्रंथपालासाठीचं क्वालिफिकेशन बघा काय असणार आहे ते, ग्रंथालय सहाय्यक त्यांचंही क्वालिफिकेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सहाय्यक ग्रंथपालाचं क्वालिफिकेशन पहा काय आहे ते, ई सी जी तंत्रज्ञानाचं क्वालिफिकेशन इथं तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आहार तज्ज्ञ आणि औषध निर्माता जे आहेत त्या दोन्ही पोस्टचं क्वालिफिकेशन तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर प्रलेखाकारचं देखील क्वालिफिकेशन इथं देण्यात आलेलं आहे. समाजसेवा अधीक्षक जे आहेत त्यांचं क्वालिफिकेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. क्षकिरण तंत्रज्ञ त्यांचं क्वालिफिकेशन पाहू शकता. क्षकिरण सहाय्यक त्यांचंही क्वालिफिकेशन या चार्टमध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भौतिक उपचार तंत्रज्ञ आहेत त्यांचं आहे, दंततंत्रज्ञ त्यांचंही या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. मित्रांनो ही जी पी डी एफ आहे ती पी डी एफ आपल्याला वेबसाईटवरती देखील पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहन चालकाचं जे क्वालिफिकेशन आहे ते इथं तुम्हाला दिलेलं आहे. तुमचं वय जे आहे ते थर्टी एट इयर्सपेक्षा जास्त नसलं पाहिजे, अडतीसपेक्षा तुमचं वय जास्त नसलं पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे. तुमच्यावरती कोणतेही गुन्हे दाखल नसले पाहिजेत मित्रांनो. आणि तुमचं जे काही कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ते एकदम क्लीन असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे तीन वर्षाचा लाईट मोटार व्हेकल चालवण्याचा अनुभव असणं आवश्यक आहे, हे तर लक्षात घ्या. जे विद्यार्थी मित्रांना तीन वर्षाचा ड्रायव्हिंग लाईट चालवण्याचा अनुभव आहे त्यांनाच इथं अर्ज भरता येणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मराठी आणि हिंदी त्याचबरोबर इंग्रजी लँग्वेज थोडी वाचता आली पाहिजे हे देण्यात आलेलं आहे. मराठी हिंदी लिहिता आणि वाचता आली पाहिजे.
तर बघा, ही जी भरती आहे ती अतिशय चांगली अजून एक भरती आलेली आहे ड्रायव्हर मित्रांसाठीची. आणि ही जी काही भरती आहे या भरतीची पूर्ण तयारी मित्रांनो फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलवरती करून घेतली जाते. खूप सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. लघुलेखक, इथं उच्च श्रेणी लघुलेखक त्यांचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे, एस एस सी किंवा इक्वॅलंट असलं पाहिजे. शॉर्ट हँडचं तुमचं एकशे वीस वर्ड पर मिनिटचं रिक्वायर्ड आहे आणि इंग्लिश टायपिंग चाळीस वर्ड मिनिट आणि त्याचबरोबर मराठी टायपिंग तीस वर्ड पर मिनिट इथं तुम्हाला असणं आवश्यक. बघा, या दोन्ही तुमच्याकडे टायपिंगचं स्पीड असणं आवश्यक आहे. लघु श्रेणी लघुलेखक त्याचंही दहावीवर इक्विव्हॅलंट आहे, त्याच्यामध्ये शॉर्ट हँडचं शंभरचं स्पीड असलं पाहिजे आणि इंग्लिश चाळीस मराठी तीसचं तुमचं स्पीड असणं आवश्यक आहे. हे इथं लक्षात घ्या मित्रांनो. वयोमर्यादेचा तक्ता तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही ज्या कास्ट कॅटेगरीमधून येता त्या कॅटेगरीला किती वय आहे हे तुम्ही इथं चार्टमध्ये पाहायचं आहे मित्रांनो आणि त्यानुसार अर्ज भरायचे आहेत. तुमची परीक्षा ऑनलाईन घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण ठेवण्यात आलेले आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. इथं तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन, इथं मित्रांनो तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. इथं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम देण्यात आलेली नाही, ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि ज्या पदासाठी व्यावसायिक चाचणी आवश्यक आहे त्यांच्यासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरती तीस गुण ठेवून एकशे वीस गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे आणि ऐंशी गुणांची त्यांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. इथं लक्षात घ्या. जे विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये पंचेचाळीस टक्क्यापेक्षा गुण प्राप्त करतील जास्त, त्यांनाच त्यांची जी काही व्यावसायिक चाचणी आहे त्याच्यासाठी बोलवलं जाणार आहे. या परीक्षेसाठी तुमची मुलाखत वगैरे घेतली जाणार नाही, डायरेक्ट परीक्षेतून निवड केली जाणार आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर परीक्षा शुल्क देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं भरायचं आहे. याच्यामध्ये बघा, ड्रायव्हर, लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, वाहन चालक यांची एकशे वीस गुणांची परीक्षा होणार आहे, म्हणजे तुम्हाला साठ प्रश्न तिथं असणार आहे आणि ऐंशी मार्काची तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे. आलं का लक्षात? साठ गुणांसाठी तुम्हाला एक तासाचा टायमिंग इथं देण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि इथं तुम्हाला विभाग दिलेले आहेत की कोणत्या विभागात किती प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. विभाग एक मध्ये मराठी ज्ञानाचे तुम्हाला पंधरा क्वेश्चन असणार आहे, त्याच्यानंतर इंग्रजी ज्ञानाचे पंधरा क्वेश्चन, सामान्य ज्ञान पंधरा क्वेश्चन, तर्क आणि अभियोग्यता चाचणी पंधरा क्वेश्चन असणार आहे. आता तांत्रिक प्रवर्गासाठी बघा, मराठी ज्ञानाचे पंधरा क्वेश्चन, इंग्रजी ज्ञानाचे पंधरा क्वेश्चन, सामान्य ज्ञान किंवा अभियोग्यता चाचणी तीस एम सी क्यूज असणार आहे आणि टेक्निकल विषयासंदर्भातील तुमचे चाळीस एम सी क्यूज असणार आहे. आलं का लक्षात?
चला, अशा पद्धतीने तुमचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही ज्या वेळेला ऑनलाईन अर्ज भरणार आहे त्यावेळेला तुम्ही सर्व डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित तुमच्या जवळ स्कॅन करून ठेवायचे आहेत. डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायला लागणार आहे. इथं बघा दिलेले आहे साठ क्वेश्चन कशा पद्धतीने असणार आहे. ग्रुप ए, बी, सी आणि डी मध्ये किती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. ड्रायव्हर मित्रांसाठी देखील ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे आणि जे क्लर्कसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी देखील हा तक्ता अतिशय महत्त्वाचा आहे. बघा की कुठल्या प्रश्नाला किती वेटेज दिलेला आहे ते दिलेले आहे. अतिशय डिटेलमध्ये ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे, हे लक्षात घ्या. ज्यांची व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेले जे काही चौदा तांत्रिक संवर्ग आहेत त्यांच्यासाठीच बघा इथं तुम्हाला ज्यांचे व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेले पद आहेत त्यांच्यासाठीचा देखील इथं सिलेबस दिलेला आहे. त्यांचं देखील क्वेश्चन जे आहे त्याचं वेटेज इथं तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. आणि याच्यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे आणि मागासवर्ग प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क देखील मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनंच भरायचे आहे. इथं काही तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पाहू शकता की तुमचं कॅरेक्टर वगैरे कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणत्या गॅजेट्स वगैरे लागणार आहेत त्या संदर्भातील या सूचना आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओळखपत्रक तुम्हाला कोणतं ग्राह्य धरलं जाणार आहे त्याचाही इथं तक्ता दिलेला आहे मित्रांनो, तो तुम्ही पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणत्या लागणार आहे ते इथं पाहायचं आहे. जे विद्यार्थी प्रवर्गामधून येतात त्यांच्यासाठी कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे हा तक्ता इथं दिलेला आहे. तर बघा अतिशय चांगली भरती इथं आलेली आहे आणि एकूण अकराशेपेक्षा अधिक जागांसाठीची भरती आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे त्यांनी निश्चितच या वेबसाईटवरती जाऊन आपलं ॲप्लिकेशन करायचं आहे. खूप चांगली संधी आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष या विभागामध्ये तुम्हाला मिळालेले आहे. तर मित्रांनो निश्चितच या ठिकाणी अर्ज करा आणि अशाच भरतीबाबतच्या तुम्हाला नवनवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.